आंदोलन पुढे आंदोलन येऊन बसायचं आणि काय ते मर्दानगी. आम्ही थुकतो का तुमच्या नावाने? नाही ना. एक शब्द काढ त्याला माहिती तुमच्याविषयी नाही.
अंतरवाली सराटी आणि वडीगोद्री हे दोन गावं सध्या चर्चेत आहेत. कारण एवढंच की आंदोलनाच्या समोर दुसरं आंदोलन सुरू झालंय. एका बाजूला ओबीसी आंदोलन सुरू आहे, दुसऱ्या बाजूला मराठा आंदोलन सुरू आहे आणि या सगळ्या गोष्टींमुळे त्या ठिकाणची परिस्थिती सुद्धा बेताची पाहायला मिळते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
तुमच्या नावाने थुकत नाही तर काय थुकपासाठी तू रे? अं, काय उपयोग येत असल्याचा? आणि त्याने कोणाला टार्गेट करू? मला काय करायचं? मुख्यमंत्र्याला कर, कोणाला कर, आपल्याला वाईट कोणचं वाटतं? ज्या धनगराचं आणि मराठ्यांचं काहीच नाही. उठलं की त्या बुळग पोरग असतं बघा, संडास लागलेलं, ते बुळग कवा उठत बिगर चिडीचं टुळकून हागत की पळलं, टुळकून हागत की पळलं, तसला नाद लागला राव.
खरं तर जालना जिल्हा आणि जालना जिल्ह्यातील वडीगोद्री त्याचबरोबर अंतरवाली सराटी ही दोनही गावं सध्या महाराष्ट्राच्या चर्चेत आहेत. कारण एवढंच आहे, गेल्या कितीतरी दिवसापासून अंतरवली सराटीमध्ये मराठा आरक्षण सुरू आहे आणि मराठा आरक्षण मिळावं या संदर्भाने एक उपोषण त्या ठिकाणी सुरू होतं. manoj jarange patil यांनी आजपर्यंत त्या ठिकाणी चार पाच उपोषणं केली आणि या उपोषणाची दखल घेत महाराष्ट्राचं राजकारण अंतरवली सराटीच्या भोवती फिरायला लागलं. महाराष्ट्रामधून बरेच नेते सुद्धा या गावात गेले, manoj jarange पाटलांना भेटले आणि तेव्हापासनं खरं तर हे गाव चर्चेत आलं. मात्र आता सध्या पुन्हा एकदा सहाव्या आमरण उपोषणाला जरांगे पाटील अंतरवली सराटीत बसले आहेत. पुन्हा एकदा नव्यानं संधी सरकारला दिली आहे आणि या संधीचं सोनं करत सरकारनं मराठ्यांना आरक्षण द्यावं ही मागणी घेऊन जरांगे पाटील सहाव्या आमरण उपोषणाला अंतरवली सराटीत बसले आहेत. मात्र या निमित्तानं जरांगे पाटलांची जी तब्येत आहे ती खालावल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. मात्र जरांगे पाटलांचं हे सहावं आमरण उपोषण अंतरवली सराटीत सुरू झालं आणि त्याच धर्तीवरती त्या गावाला जाण्यासाठी रस्ता वडीगोद्री या गावातून जातो, त्या गावामध्ये पुन्हा एकदा दुसरं ओबीसीचं आंदोलन सुरू झालं. वडीगोद्री या ठिकाणी जे उपोषण सुरू आहे ते लक्ष्मण हाके यांनी सुरू केलंय. उपोषणाच्या समोर दुसरं उपोषण सुरू केलं, त्यामुळं ताण नक्कीच वाढला. घोषणाबाजी होते, तणावपूर्ण शांततेचं वातावरण सुद्धा अंतरवली सराटीच्या या रस्त्यावरती पाहायला मिळालं.
उठलं की येतंय बसते, येतंय बसते. अरे दुसरं बघ ना काही काम तिकडं असं दुसरं काही लेकरं मरायले ती एस टी आरक्षणातले त्यातले. बरं आम्ही तुमच्या एका बी धनगराच्या नेत्याला नाही विरोधक मानलं, एका बी.
खरं तर हा रस्ता म्हणजे धुळे सोलापूर महामार्ग आणि या महामार्गावरती वडीगोद्री हे गाव आहे. या गावापासून जवळच अंतरवली सराटी नावाचं गाव आहे. अंतरवली सराटीला जाण्यासाठी वडीगोद्रीच्या पुलाखालून जावं लागतं आणि त्यामुळंच खऱ्या अर्थानं त्याच आंदोलनाच्या समोर दुसरं एक आंदोलन उभा केलं अशा पद्धतीनं जरांगे पाटील त्या संदर्भानं बोलत आहेत. आंदोलनाच्या समोर दुसरं आंदोलन उभा करणं यात कसली आली मर्दानगी, आम्ही तुमच्या वाटेला जात नाही तर तुम्ही आमच्या वाटेला जाऊ नका अशा पद्धतीनं जरांगे पाटलांनी या आंदोलनावरती बोलताना टीका व्यक्त केली. त्याचबरोबर धनगर आणि मराठा समाजाचं चांगलं आहे, तुम्ही मध्ये येऊन अशा पद्धतीचा नाश करू नका असंही जरांगे पाटलांनी या निमित्तानं सांगितल्याचं पाहायला मिळतंय. मात्र आंदोलनाच्या समोर दुसरं आंदोलन उभं राहिलं असल्या कारणानं तणावाचं वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. गेल्या दोन चार दिवसापासून अंतरवली सराटी आणि वडीगोद्री या ठिकाणी तणावाचं वातावरण पाहायला मिळतंय. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, आंदोलनाच्या समोर हे दुसरं आंदोलन बसवणं योग्य होतं का किंवा न्याय मिळेल?
मिळवण्यासाठी आणि न्याय देऊ नये याच्यासाठी हे आंदोलन केलं ते योग्य आहे का? तुमची मतं नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.